Pravin Darekar आणि जरांगे यांच्यातील आरोप प्रत्यारोपही सुरू आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये दरेकरांचा मोठा पर्दाफाश करणार हा इशारा जरांगेंनी दिलाय. दरेकरांनी रात्री माहीम, अंधेरी, मलबार हिल या ठिकाणी बैठक घेतली, तर फडणवीसांच्या सांगण्यावरून त्यांनी काही संघटना एकत्र केल्याचा आरोपही जरांगेंनी केलाय.
लय मोठा पर्दाफाश होणार आहे. हा, तुम्हाला तुम्ही दोन तीन दिवस थांबा, इतका मोठा पर्दाफाश होणार आहे. या दरेकरनं फडणवीसनं असं ठरवलंय. रात्रीची माहिती आहे त्यांची, त्या माहीमला, परत त्या अंधेरी पूर्वला तिथं एक बैठक झाली, त्याच्यानंतर त्यांची मलबार हिलला बैठक झाली.
वैफल्यातना, हतबलतेनं, किंबहुना देवेंद्रजींचा मत्सर म्हणून अशा प्रकारची संपवण्याची, उखडून टाकण्याची भाषा सर्व लोक करतायत. परंतु जेवढं देवेंद्रजींवर बोलाल, जेवढं देवेंद्रजींवर दगड माराल, जेवढं देवेंद्रजींना त्या ठिकाणी उखडून टाकणार, संपवून टाकणार, तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन, अशा प्रकारची भाषा कराल, तेवढी त्यांना सहानुभूती मिळेल.